नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण गोट्यामध्ये किंवा आपण दुग्ध व्यवसायामध्ये म्हैस का निवडली, गाय का नाही निवडली किंवा गाय मला निवडायची आहे किंवा नाही निवडायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही दुग्ध व्यवसायामध्ये म्हैस निवडली. आम्हाला भरपूर सल्ला होतं की बाबा गाय निवडा, गाय निवडा, गाय अशा गाय जास्त, गायचा भाकड काळ कमी आहे, गाय दूध जास्त देते, त्या म्हैस दूध कमी देते, तिचा भाकड काळ जास्त आहे. अशा भरपूर गोष्टी किंवा लोकांचा अनुभव वेगवेगळा की म्हैस दूध देत नाही, म्हैस दुधाला ही होती किंवा गाभण जात नाही लवकर, लवकर माझावर येत नाही. अशा भरपूर गोष्टी प्लस मायनस पॉईंट सांगून आम्हाला माहीत होतं, आपल्याला पण माहीत असते की बाबा म्हैस जसं की बाबा भाकड काळ जास्त आहे की म्हैसचा भाकड काळ जास्त आहे, म्हैस दूध कमी देते, ह्या गोष्टी मान्य आहेत त्या. पण आम्ही सर्वप्रथम विचार करताना केला की बाबा म्हैस दुधाचा दर रेट काय, म्हैस दुधाला दर किती बसतो, भाकड काळ तर कमी आहे पण म्हैस दुधाला दर किती बसतो आणि म्हैशीचं आजारी पडण्याचं प्रमाण किती आहे. तर म्हशीचा जर विचार केला तर साधारणतः मार्केट रेट जर बघितलं की 6090ला जर बघितलं तर 50च्या आसपास दर आहे. 47 कुठं 50, जसं तुमची डेअरी असेल किंवा तुम्हाला अवेलेबिलिटी जर असेल दराची तसं तुम्हाला दर भेटून जाईल. गाय दुधाचा दर किती किंवा 3585ला 28 ते 30 दरम्यान 31-32 वेगवेगळ्या डेऱ्याप्रमाणे दर आहे. त्यानुसार आम्ही मग म्हैस निवडली. आणि आपण जर म्हैस निवडली, आपण लोकल मार्केटिंग करायला लागलो दुधाचं, जसं की बाबा दुधाचं पाऊच टाकणं म्हणजे दूध विकणं, लोकल विक्री करणं, ह्या गोष्टीमध्ये जर आपण दुधाला जर दर बघितला म्हशीच्या तर आपल्याला अगदी 60, 65, 70 रुपयेपर्यंत आहे. आपण गायच्या दुधाचं ती करू शकतो का? किंवा बाय प्रोडक्ट जर करायचं म्हणलं, बाय प्रोडक्टसाठी आपल्याला काय निवडायला लागेल, गाय निवडायला लागेल का म्हैस निवडायला लागेल? आता हे झालं आपला दराचा विषय किंवा दुधाचा विषय. त्यानंतर आपल्याला पुढे विषय तो बाबा त्यांची रोगप्रतिकारक क्षमता. तुम्हालाही माहीत आहे गायची रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे का म्हशीची? तर जसं की मस्टडीज झालं, ताप झाला, गोचिड ताप झाला, ह्या गोष्टी गायमध्ये जास्त प्रमाणात आढळून येते त्या म्हशीमध्ये या गोष्टी कमी येत्या. म्हैस ज्या वातावरणात नाही चालतं तर ते लवकर म्हणजे ॲब्झॉर्ब करून घेईल, तर ते तिला सवय लागून जाईल किंवा त्या म्हणजे तुम्हाला आजारी पडण्याचं प्रमाण ही म्हशीमध्ये कमी मिळणार आहे. गायमध्ये तीच बघितलं तुम्हाला रिस्क आहे. गायमध्ये तर मी सांगण्यापेक्षा तुम्हाला स्वतःचा अनुभव असेल किंवा तुम्ही ज्या गोट्यांवर तुम्हाला आजूबाजूला जी माहिती भेटत असेल त्यानुसारही तुम्हाला माहीत आहे की गायमध्ये जास्त हे रिस्क आहे किंवा गाय आजारी जास्त पडते, म्हैस आजारी कमी पडते. त्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता नंतर विषय येतो किंवा त्यातनं आपल्याला शान भेटतं, म्हशीचं शान किंवा गायचं शान, ह्यामध्ये पण तुम्ही बघा कंपॅरिझन करा. म्हशीच्या शानाला तुम्हाला दर जास्त राहणार आहे किंवा त्यातनं जे वेस्टेज निघणार आहे ते आपलं म्हशी चांगलं निघणार आहे.
ఇదంతా తనిగా నీ గర్ల్ ఫ్రెండ్ అవుతుంది.
ह्या 2-3 कारणामुळे, जसं की रोगप्रतिकारक क्षमता झाली, दुधा दराचा विषय झाला आणि त्यातनं जे शेण किंवा हे असतं बाय प्रोडक्ट जर आपण निर्माण करत असेल की बाबा शेण झालं तुमचं बायोगॅस असेल, गांडूळ खत असेल किंवा तुमचं आईस्क्रीम म्हणजे दूध दिवस दुधावर तुम्ही कुठलाही चालू करा व्यवसाय, जसं आईस्क्रीम वगैरे पार्लर झालं, तुम्हाला जे असेल ती त्यामध्ये तुम्हाला म्हशी दुधाची जास्त आवश्यकता असणार आहे. ह्या कारणामुळं आम्ही म्हैस व्यवसायाला प्राधान्य देऊन म्हैस पालन हा आम्ही निवडलेला आहे घटक. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला की म्हैस आम्ही पालन केलं ही योग्य आहे का योग्य, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम. म्हैसच्या रोग म्हशीबद्दल तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे की म्हशी रोगप्रतिकारक क्षमता कशी आहे. तर आज माझ्याकडे 10 म्हशी आहेत. त्या 10 म्हशी मी हरियाणावरून घेतलेल्या आहेत, म्हणजे लोकल व्यापाऱ्याकडे घेतलेल्या आहेत, ते हरियाणावरून आणते ती. तर 10 म्हशी घेऊन साधारणतः आज आमचा गोठा चालू करून 2 महिने झाले. तर 2 महिन्यामध्ये आम्ही म्हशीला ताप आला किंवा म्हस चारा खात नाही, म्हस फुगली, म्हस दूध देत नाही किंवा म्हशी दूध कमी आलं, ह्यासाठी आत्तापर्यंत म्हणजे 2 महिन्यामध्ये आम्हाला 2-3 कारणामुळे, जसं की रोगप्रतिकारक क्षमता झाली, दुधा दराचा विषय झाला आणि त्यातनं जे शेण किंवा हे असतं बाय प्रोडक्ट जर आपण निर्माण करत असेल की बाबा शेण झालं तुमचं बायोगॅस असेल, गांडूळ खत असेल किंवा तुमचं आईस्क्रीम म्हणजे दूध दिवस दुधावर तुम्ही कुठलाही चालू करा व्यवसाय, जसं आईस्क्रीम वगैरे पार्लर झालं, तुम्हाला जे असेल ती त्यामध्ये तुम्हाला म्हशी दुधाची जास्त आवश्यकता असणार आहे. ह्या कारणामुळं आम्ही म्हैस व्यवसायाला प्राधान्य देऊन म्हैस पालन हा आम्ही निवडलेला आहे घटक. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला की म्हैस आम्ही पालन केलं ही योग्य आहे का योग्य, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम.